सर्वांना जय सत्य. आपण हे पाहतो की जातीचं संघटन लोक करतात आणि या जातीच्या संघटनेमुळे त्यांना काय काय फायदे होतात आणि काय काय तोटे होतात हेही पाहायला पाहिजे. जातीचं संघटन म्हणजे जाती व्यवस्थेला पूरक अशा प्रकारचं संघटन असते. कारण जात संघटित करणे म्हणजे ज्या जाती आपल्या देशामध्ये आहेत, वर्णव्यवस्था जी आहे, जाती व्यवस्था जी आहे, तिला पूरक असं काम आहे. आणि या जातीचं संघटन केल्यामुळे त्या जातीला काय काय फायदे होऊ शकतात याचा विचार केला जातो मला वाटतं. आणि त्या जातीच्या संघटनेमुळे एक प्रकारची त्या जातीमध्ये एकता येते, परंतु त्याचबरोबर त्या जातीचं जातीच्या उतरंडीमध्ये जे स्थान आहे ते पण राखल्या जाते की आम्ही या जातीचे आहो, आम्ही या जातीच्या वर आहो किंवा या जातीच्या खाली आहोत, हे पण त्याच्यामध्ये निहित असते. आणि म्हणून जातीचं संघटन करणं म्हणजे एक प्रकारे जाती व्यवस्थेला पूरक अशा प्रकारचं काम करणं आहे, जाती व्यवस्था घट्ट करणं आहे. जातीच्या संघटनामुळे जात जातीचं जे काही काम असेल, एक प्रकारचं प्रेशर ते निर्माण करतात की आमची जात इतकी संख्येमध्ये आहे आणि इथलं हे हे मिळायला पाहिजे, अशी मागणी ती जात संघटना करते. कोणाला करते? तर ती जात संघटना ज्या जातीच्या हाती सत्ता आहे त्या जातीला निर्देश करत हे म्हणत असते की आम्हाला आमची संख्या एवढी आहे, आम्हाला एवढे आमदार पाहिजे, एवढे खासदार पाहिजे. म्हणजे पण जात व्यवस्था ज्यांनी निर्माण केली त्यांच्याकडे ही मागणी असते की सरकारकडे असते. सरकार कोणत्या जातीचं आहे, सरकारमध्ये जात व्यवस्थावादी लोक कोण आहे, म्हणजे जा ज्या जातीचं वर्चस्व या समाजामध्ये या देशामध्ये आहे त्या जातीच्याकडे ही मागणी असते. आता उदाहरणार्थ मराठा हे लोक आता आरक्षण मागायला लागलेले आहेत, त्यांना कुणी कुणबी म्हणत होते, म्हणजे कुणबी होणं म्हणजे जातीमध्ये आरक्षण मिळणं अशा प्रकारची ती सोय आहे. परंतु मराठा म्हणून आरक्षण मिळत नाही म्हणून ते आरक्षण मागतायत.
याचा अर्थ ते कोणाला मागतायत? त्यांचं सरकार असताना देखील जर ते आरक्षण देऊ शकले नाही तर ते आरक्षण आता कोणाला मागतात? आता त्या सत्तेला मागतात, त्या सामाजिक सत्तेला मागतात, त्या जातीला मागतात, ज्यांची सत्ता आहे, जिची सत्ता आहे त्या जातीला मागतात. म्हणजे मराठ्यांना किंवा इतर जातींना देखील ज्या मागण्या असतात त्या मागण्या ब्राह्मणांकडे असतात. सत्ता, केंद्रीय सत्ता म्हणा किंवा राज्याची सत्ता म्हणा, ही आता केंद्रीय सत्ता आहे. तुम्हाला आरक्षण मिळण्यासाठी जातीला संघटित करून उपयोग नाही आहे, तर सर्व जाती ज्या मागास म्हटल्या जातात त्या सर्व जातींना एकी झाली आणि ही भावना एकमेकांमध्ये बंधुत्व असेल तर ती भावना आणि त्याची एकी दिसून येईल. म्हणून जातीचं संघटन करणं म्हणजे जाती आपली जात सर्व सर्वदृष्ट्या संपन्न करणं नव्हे, ती जात खाली आहे किंवा जाती जातीमध्ये जो द्वेष आहे, तुम्हाला तुम्हाला जी जात वर वाटते त्या जातीचा तुम्ही द्वेष करता आणि तुमच्या दृष्टीनं जी जात खाली आहे त्या जातीला तुम्ही नीच समजता. आता ही जातीय उच्चनीचतेची भूमिका ही तुम्ही निर्माण केलेली नाही आहे, तर तुमच्यावरती वर्णव्यवस्थेने, ब्राह्मणी वर्णव्यवस्थेने, ब्राह्मण जातीने लादलेली भूमिका आहे, मानसिकता आहे. म्हणून जातीचं संघटन करणं हे एक प्रकारे ब्राह्मणवादाला, ब्राह्मणी व्यवस्थेला, ब्राह्मण ब्राह्मणांच्या वर्चस्वाला धोका देणं नाही, तर त्याचे वर्चस्व कमी करणं नाही, तर त्यांना एक प्रकारे शक्ती देणं आहे. कारण जाती व्यवस्था राहणं, उच्चनीचता राहणं यात सगळ्यात जास्त फायदा ब्राह्मण जातीचा आहे आणि सगळ्यात कमी फायदा सर्वात खाली समजल्या जात जाणाऱ्या जातीचा आहे. आणि म्हणून जात जातीचं संघटन हे जाती व्यवस्था नष्ट करणारं संघटन नाही, तर जाती व्यवस्था पक्की करणारं आहे, उच्चनीचता सांभाळणारं आहे आणि सगळ्या प्रकारचं जे काही नीचत्व आहे ते मान्य करणं आहे असं मला वाटतंय. म्हणून जात व्यवस्थे जात व्यवस्था सम समर्थन करू नका. जात संघटन करणं म्हणजे जाती व्यवस्था पक्की करणं आहे. तेव्हा जाती व्यवस्था पक्की करणं म्हणजे ब्राह्मण वर्चस्व पक्कं करणं आहे, हे ध्यानात घ्या असं मला वाटतं आहे.